माननीय ज्ञानेश्वर दादा पाटील यांना वाढदिवस अभिष्टचिंतन. वैकुंठवासी पुरुषोत्तम हरी गणेश पाटील charitable trust, Mauli super speciality hospital, Shegaon. माननीय श्री ज्ञानेश्वर दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जीवनदायी योजनेअंतर्गत आयोजित निशुल्क एन्जिओग्राफी या शिबिरात रुग्णाची निशुल्क एन्जिओप्लास्टी व बायपास जीवनदायी योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया केल्या जाईल. दिनांक 12 आणि 13 ऑक्टोबर 2025. शिबिर पत्ता: माऊली सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, वारकरी नगर, शेगाव. तपासणी वेळ सकाळी 10 ते दुपारी 2 पर्यंत. शिबिरात उपलब्ध सुविधा: महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना अंतर्गत खालील शस्त्रक्रिया व उपचार निशुल्क केल्या जातील. डायलिसिस, बायपास सर्जरी, हृदयाचे वॉल बदलणे, हृदयात असलेले छिद्र बुजवणे, फिस्टुला, पेसमेकर, लहान मुलांची बिनटाक्याची हृदय शस्त्रक्रिया, हाता व पायांच्या नसांवर होणारी शस्त्रक्रिया. अधिक माहिती आणि नोंदणी करिता संपर्क: वारकरी नगर, शेगाव, जिल्हा बुलढाणा. संपर्क क्रमांक 9511679031, 7773954777, 8698477332. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क आनंद जवंजाळ, शेगाव तालुका प्रतिनिधी. संपर्क क्रमांक 8668362997.